नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
मिरज विधानसभा मतदारसंघातून सोलापूर जिल्ह्यातील पूरग्रस्तांसाठी मोठ्या प्रमाणात जीवनावश्यक साहित्य घेऊन गाड्या रवाना. जनसेवा हीच ईश्वर सेवा मानून पूरग्रस्तांसाठी मदत, माजी पालकमंत्री आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे. मिरज विधानसभा मतदारसंघातून सोलापूर जिल्ह्यातील पूरग्रस्तांसाठी मोठ्या प्रमाणात जीवनावश्यक साहित्य तसेच जनावरांना चारा पाठवण्यात आला. सोलापूर जिल्ह्यातील करमाळा, माढा, मोहोळ, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर हे तालुके सीना नदीच्या पुरामुळे बाधित झाली आहेत. त्यामुळे या तालुक्यातील पूरग्रस्त नागरिक, शेतकरी तसेच जनावरांना चारा, औषधे, पिण्याचे पाणी, कपडे, तांदूळ, गहू, बिस्किटे, ज्वारी, ब्लँकेट इत्यादी जीवनावश्यक साहित्य भरलेल्या सात आयशर गाड्या रवाना करण्यात आल्या. मिरज विधानसभा मतदारसंघाचे भाजपचे विद्यमान आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी केलेल्या आवाहनानुसार मिरज विधानसभा मतदारसंघातील भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात जीवनावश्यक साहित्य तसेच जनावरांसाठी चारा संकलित करण्याचं काम सुरू केलं होतं. हे सर्व साहित्य आज सात आयशर गाड्यांमध्ये भरून सोलापूरकडे रवाना करण्यात आले. मिरज विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी आठ टन तांदूळ, चार पॉईंट साठ टन गहू, चार पॉईंट पन्नास टन ज्वारी, एक हजार वीस पाण्याच्या बॉक्स, बाराशे ब्लँकेट, आठशे दहा किलो साखर, एकशे पंच्याहत्तर बॉक्स बिस्किटे, तीन लाख रुपयांची औषधे आदी जीवनावश्यक साहित्य तसेच गोडे तेल, साबण, डाळ, कपडे, पोहे, रवा, आटा, मका, गुळपेंड, मीठ इत्यादी साहित्यासोबतच जनावरांसाठी तीन गाड्या ऊस, एक गाडी मका तसेच लहान मुलांसाठी कपडे, महिलांना साड्या तसेच तीन लाखाचे साहित्य आज सात आयशर गाड्या भरून रवाना करण्यात आले. पुरामुळे निर्माण झालेल्या मोठ्या आपत्तीमध्ये हातभार लावण्यासाठी खारीचा वाटा म्हणून आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी मिरज विधानसभा मतदारसंघातून ही मदत पाठवून दिली आहे. यावेळी आमदार सुरेशभाऊ खाडे, त्यांच्या सुविद्य पत्नी सौ सुमनताई खाडे आणि त्यांचे सुषणा युवा नेते सुशांतदादा खाडे, भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश मामा ढंग, भाजपचे संघटन महामंत्री मकरंद देशपांडे, माजी नगरसेवक सुरेश आवटी, संदीप आवटी आदींसह विधानसभा मतदारसंघातील भाजपचे सर्व विंगचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि महिला मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
सोलापूर जिल्ह्यातील करमाळा असो, माढा, मोहोळ, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर हे तालुके ढगफुटीच्या कारणामुळे म्हणा किंवा एक संकट उभा राहिलं तिथं आणि मोठ्या प्रमाणात पाऊस तिथं पडला गेला आणि सगळी जनता तिथली, जनावरं, माता बहिणी, लहान मुलं हे अस्वस्थ झालेत. कुठेही जायला जागा नाही, घरामध्ये पाणी साचलेलं आहे, रस्त्यावर पाणी साठलेलं आहे, शेतकरी सगळा भयभीत झालेला आहे. शेतकऱ्याच्या शेतामधलं पीक गेलं पण पिकाबरोबर त्याची जमिनी वाहून गेल्या. अशा परिस्थितीमध्ये आज माझ्या मतदारसंघातून या सोलापूर जिल्ह्यातील करमाळा, माढा, मोहोळ, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर ज्या नदीला पूर आला त्यामुळे ती बाधित झाली असलेले हे सगळे शेतकरी असतील, सगळे जनता असेल, त्यांच्यासाठी जनावरांचा चारा, औषधे, पिण्याचे पाणी, कपडे, तांदूळ, गहू, ज्वारी, बिस्किटे, ब्लँकेट इत्यादी साहित्य आज अठ्ठावीस दोन अठ्ठावीस नऊ दोन हजार आम्ही इथून पाठवत आहोत. त्याची संख्या जर बघितली तर ती संख्या तांदूळ आठ टन आहे, गहू चार पॉईंट सात टन आहे, ज्वारी चार पॉईंट पन्नास टन आहे, पाणी एक हजार वीस बॉक्स आहेत, ब्लँकेट बाराशे आहेत, एक हजार दोनशे, साखर आठशे ऐंशी किलो आहे, बिस्किट एकशे पंच्याहत्तर बॉक्स आहेत, औषधे तीन लाखाचे आहेत. त्याबरोबर ह्या तीन गाड्या ऊसाच्या खाद्य चाललेलं आहे, दोन गाड्या, एक गाडी मक्याच्या खाद्य चाललेलं आहे आणि त्याबरोबर गोडे तेल, साबण, डाळ, कपडे, पोहे, रवा, आटा, मका, गुळ पेंड इत्यादी साहित्य पण आम्ही ह्यामध्ये भरलेलं आहे. आणि लहान मुलांसाठी कपडे, साड्या व इतर कपडे हे तीन लाखाचे असं करून हे सगळं सामुग्री आम्ही सात गाड्या आम्ही अक्षर सात अक्षर नऊ नऊ गाड्या नऊ गाड्या आम्ही ह्या आज आम्ही इथून पाठवतोय. आणि त्याच पद्धतीनं ह्या आपत्तीला आपल्या सगळ्यांचा हातभार लावण्यासाठी आम्ही निश्चित मदत केलेली आहे. मी प्रथमतः सर्व कार्यकर्त्यांचं, सगळं नेतेमंडळीचं माझ्या मतदारसंघातल्या एक दिवसामध्ये एवढी सगळी यंत्रणा सगळी राबली आणि एक यंत्रणा राबवून पाऊस असताना देखील ऊस तोडणं, ऊस आणणं, बाकी सगळ्या गोष्टी जमा करणं माझ्या अपेक्षेपेक्षा बाहेर सगळे कार्यकर्ते इथे राबले. त्याबद्दल सर्व कार्यकर्त्यांना, सगळ्या नेतेमंडळींना मी प्रथमतः धन्यवाद देतो. निश्चित आपण केलेले हे सहकार्य वाया जाणार नाहीये, याचे आशीर्वाद तुम्हाला सगळ्यांना मिळणार आहेत. त्यामुळं अशा आपत्तीग्रस्तांना मदत करणं हे पुण्याचा मार्ग असतो, त्या दृष्टीने आपण ते मार्गदर्शन केलेलं आहे. याच्या अगोदर मी मुंबईत असताना ज्यावेळी मी व्हिडिओ बघितला, त्यावेळेला टी व्हीवर बातमी बघितली, त्यावेळी माझ्या बँकेतून माझ्या स्वतःच्या अकाउंटमधून मी दहा लाख रुपये मुख्यमंत्री सहाय्य निधीला मी दिलेला आहे. त्याच्याबरोबर माझा एक महिन्याचा पगार पण मी त्यांना दिलेला आहे आणि त्याच्याबरोबर हे आता देखील ही यंत्रणा लाभेल. आम्ही सोलापूरचे पालकमंत्री गोरेसाहेब असतील किंवा आमचे जिल्हाध्यक्ष तिथं शशिकांत चव्हाण असतील, त्यांना आम्ही सांगू इच्छितो की आम्हाला कधी हाक मारा, एवढ्यानं सगळं भागत नसेल पण तरी परत आम्हाला हाक मारा, आम्ही तुमच्या बरोबर आहोत, शेतकऱ्यांच्या बरोबर आहोत, गोरगरिबांच्या बरोबर आहोत. या पुरामध्ये जे आपत्तीग्रस्त झालेले सगळ्यांच्या बरोबर आम्ही एक मिरज तालुका तुमच्या पाठीशी ठामपणे उभा राहणार आहे, एवढंच मी आपल्याला सांगतो. आणि ही आम्ही केलेली थोडीशी सेवा ही आपण मानून घ्यावी आणि घ्यावी एवढी मात्र विनंती करतो.
हिरकणी न्यूजकरिता उपसंपादक नजीर शेख, मिरज.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.